चांगला असेल. सर, मी नवीन कदम सर. तुम्हाला मी माझा परिचय सांगितला होता. अजून एक गोष्ट सांगायची आहे मला की
6726 6.
सर, एक सरांनी सगळ्यात पहिल्या दिवशी आपल्याला सांगितलं होतं की एक कविता आहे की प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, हे असेच का ते तसेच का. प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, हे असेच का ते तसेच का. शिक्षण कधीही संपत नाही, चुका करा तुम्ही लाख जरा, चुका करा तुम्ही लाख जरा. आपण नवीन गोष्टी शिकण्यासाठी काही जर चुका केल्या असेल तर त्या चालतात. या ठिकाणी या प्रकल्पानुसार निमित्ताने मी एवढंच बोलू इच्छितो. धन्यवाद.
धन्यवाद सर. तुमचं नावातच नवीन आहे, काहीतरी नवीन आम्हाला या ठिकाणी ऐकायला मिळालेलं आहे. खूप खूप धन्यवाद. आदरणीय तमरवाड सर, प्रत्येकांचं लक्ष होतं, विशेषतः आमचे नवीन सर फार ऍक्टिव्ह आहेत, त्यांची चुणूक आपल्याला दिसलेलीच आहे. या नवरत्न दरबारामध्ये आमच्या सहभागी जे नवरत्न आहेत त्यांची नाव मी या ठिकाणी घेतो. मी स्वतः तुपेकर RK, आमचे परममित्र श्री गणेश गुड्डा sir, Pankaj Ranbir sir, Gajanan Lohekar sir, Yogesh Kadam, Nagesh Boinwad, Akshay Kondarwade, Laxman Sakalwad sir आणि कदम SM sir. या ठिकाणी आमचं सादरीकरण संपलं असं मी जाहीर करतो. खूप खूप धन्यवाद.